इतर ग्रहांचं पाठबळ चांगलं नसेल, परंतु एकमात्र शुक्र जर पत्रिकेला चांगला एखाद्याच्या असेल की अमावस्या या तिथीला तुमच्या प्रती केलं जाणारं कोणतंही, म्हणजे अनेकशे घरं तर असे सुद्धा आहेत की प्रत्येक अमावस्येवरती किंवा अमावस्येला कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचे त्यांचे शत्रू अमावस्यासारख्या तिथीला घरामध्ये एखादा व्यक्तिरेखा जर समजूतदार असेल, सहनशीलता असेल. ओम सतनमो जारेश गुरुजी गौरेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभू जयते गुरु गोरक्षनाथ बाबा गौरेश navnath 84 लोकादेश अलख निरंजन आदेश. आजचा भाग विशेषतः येणारी अमावस्या तिथी यावरती आधारित आहे. 12 महिन्यामध्ये 12 पौर्णिमा आणि 12 अमावस्या येतात हे आपण सर्वजण जाणून आहात. प्रत्येक अमावस्येचं काही ना काही विशेष अशी खासियतसुद्धा आहे. याच अनुषंगाने या 2025 वर्षामधील ही येणारी शेवटची अमावस्या, जिला पौष अमावस्या म्हणतात आणि अनेक ठिकाणी याच अमावस्येला वेळ अमावस्या किंवा गावाकडच्या ग्रामीण भाषेमध्ये येळ अमावस्या या अनुषंगाने सुद्धा ओळखली जाते. मग ही येणारी जी वेळ अमावस्या आहे ही कशामुळे एवढी फारशी चांगली समजली गेलेली नाही आहे किंवा अमावस्येच्या दिवशी कशा रीतीने कोणकोणत्या घटना याचं प्रमुख कारण म्हणू शकतात यावरती आज चर्चा मी खऱ्या अर्थी तर केलेली आहे. सर्वप्रथम आता हे पाहून घेऊयात की ही येणारी वेळ अमावस्या नक्की कधी आहे. दिनांक 19 डिसेंबर 2025 या दिवशी ही वेळ अमावस्या येत आहे. वेळ अमावस्या याचं शास्त्रीय महत्त्व किंवा कशा रीतीने अमावस्या या तिथीचं महत्त्व किंवा कशा रीतीने अमावस्या या तिथीचं खऱ्या अर्थी आपल्या दैनंदिन जीवनावरती इफेक्ट पडू शकतो ते आपण सर्वप्रथम समजून घेऊया. पहा, सर्वजण तुम्ही जाणून आहात की पंचांग हे आधारभूत सूर्य आणि चंद्र या दोन ग्रहांवरती मुख्यतः प्रामुख्याने हे समजले जाते. आपल्या सर्वांगामध्ये सूर्य नाडी आणि चंद्र नाडी ही सुद्धा प्रमुख मानली जाते. अमावस्या तिथीमध्ये विशेषतः जर विचार केला तर ही घातक यासाठी सुद्धा सिद्ध होते का तर अमावस्या या तिथीला चंद्राचा क्षय हा झालेला असतो. ज्या अनुषंगाने तुम्ही हे जाणून आहात की पौर्णिमा येईपर्यंत किंवा पौर्णिमेच्या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये चंद्र हा कलेने वाढत जातो, तर पौर्णिमानंतर येणारी जे 15 दिवसाची अमावस्या असते याच अमावस्येच्या तिथीपर्यंत चंद्रदेवता हे क्षय होत जातात. आता चंद्राचा क्षय होणे याचा शब्दशः अर्थ घेण्याचा प्रयत्न केला तर ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रदेवता हे आपल्या मनाचे कारक मानले गेलेले आहेत. आपल्या शरीरामध्ये असलेलं पाणी, रक्त याचे सुद्धा कारक मानले गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने संपूर्ण विश्वामध्ये असलेले जेवढं जल आहे, पाणी आहे याचे सुद्धा कारक हे चंद्रदेवता आहेत. कुठे तर हेच रिझन आहे की समुद्राला ज्यावेळेस भरती आणि ओहोटी येते याच्यामध्ये सुद्धा चंद्रदेवता हे यांचं विशेष प्रभुत्व हे ठेवतातच ठेवतात. मग अमावस्या तिथीला जर चंद्रदेवता हे जर क्षीण होत असतील, अस्त स्वरूपामध्ये होत असतील किंवा त्यांचं कारकत्व हे प्रबलदृष्ट्या पृथ्वीतलावरती जर भेटत नसेल, लाभत नसेल तर निश्चितपणे व्यक्तीच्या मनावरती याचा परिणाम होतो.
ज्या ज्या वेळेस आपलं मन आपल्या ताब्यात राहत नाही किंवा ज्या ज्या वेळेस आपल्या मनाची एकाग्रता ही खंडित होते त्या त्यावेळेस जेवढ्या काही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक एनर्जीज, जसे की भूत असेल, प्रेत असेल किंवा कोणत्याही पद्धतीची लागीर असेल किंवा जागेमध्ये असलेले दोष असतील, हे त्या व्यक्तीवरती हे हावी होतात. याला दुसरं रिझन हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे की चंद्राचं बळ एखाद्याच्या पत्रिकेला किती स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, यावरती सुद्धा अनेकशा गोष्टी या खऱ्या अर्थी तर निर्भय आहेत. परंतु बेसिकली जर विचार केला तर अमावस्या तिथीमध्ये जेवढ्या काही आपण घटना पाहतो, ज्याच्यामध्ये हे सुद्धा तुम्ही जाणून आहात की अनेकशा ॲक्सिडेंटचे योग किंवा भांडण, तंटे, हाणामारी किंवा आत्महत्या किंवा सुसाईडचे अशा पद्धतीचे ज्या काही दुर्घटना होतात किंवा कोणत्याही पद्धतीची अशी जीवनाला कलाटणी देणारी एखादी घटना ही अनेक वेळा ही अमावस्या तिथीला झालेली किंवा घडलेली ही तुम्ही पाहिलेलं सुद्धा असेल आणि ऐकलेलं सुद्धा असेल. त्याला कुठेतरी हेच रिझन आहे की समस्त पृथ्वीतलावरती चंद्रदेवता यांचं अस्तित्व हे क्षीण झाल्याच्या स्वरूपामध्ये असल्यामुळे त्यामुळे व्यक्तिरेखेच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ विशेषतः अमावस्या या तिथीला होते. त्याचबरोबर संपूर्ण पृथ्वीतलावरती जो अंधार किंवा काळोख ज्या अनुषंगाने व्याप्त होतो, तर जेवढ्या काही काळोखामध्ये किंवा अंधाऱ्या शक्ती ज्याला मानल्या गेलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक नकारात्मक निगेटिव्ह एनर्जी, प्रेतात्मा, भूतात्मा किंवा असे कोणत्याही पद्धतीच्या तांत्रिक ऊर्जा या अनेक तीव्रतेने किंवा सटीक पद्धतीने या सक्रिय होतात. त्याच्यामुळे अमावस्या या तिथीमध्ये केले जाणारं कोणतंही tantra असेल, कोणत्याही पद्धतीची एखाद्या व्यक्तिरेखेला क्षिती किंवा हानी पोहोचवण्यासाठी केली जाणारी कोणतीही बाधा असेल, क्रिया असेल, ही विशेषतः सिद्ध तर होतेच आणि ती सिद्ध झाल्याच्या नंतर डायरेक्टली त्याचा वार किंवा त्याचा घात हा समोरच्या व्यक्तिरेखेवरती होताना दिसतो. सेकंड पॉईंट, शास्त्राप्रमाणे आपल्याला हे सुद्धा माहिती आहे किंवा माहिती असायला हवे की प्रामुख्याने अमावस्या तिथी ही आपल्या पूर्वजांना समर्पित आहे, म्हणजेच होऊन गेलेल्या पितरांना. ब्रह्मदेवाचं पितृदेवतेंना एक वरदान आहे की अमावस्या या तिथीला तुमच्या प्रती केलं जाणारं कोणतंही तर्पण असेल, तुमच्या प्रती केलं जाणारं कोणतंही दान असेल, पुण्य असेल, हे इनडायरेक्टली आधीमध्ये कुठेही स्टॉप न होता हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा पितरांना ब्रह्मदेवांचा वरदान आहे. त्यामुळे अमावस्या तिथीला विशेषतः महत्त्व कोणत्याही पद्धतीचं दान असेल, पितृदेवतेचं केलं जाणारं तर्पण असेल किंवा धर्माच्या विषयी केले जाणारे कोणतेही गोष्टी असतील, याला विशेष प्रावधान किंवा महत्त्व अमावस्या तिथीला निश्चितपणे आहे. त्यामुळे आपण हे सुद्धा पाहतो की जेवढे तीर्था किंवा ज्याला आम्ही म्हणू तीर्थस्थळ असतील किंवा जलाशय असतील किंवा गंगा नदीचे पात्र आहे किंवा यमुना देवीचं म्हणजे यमुना नदीचं पात्र आहे, अशा जे काही नद्या आहेत, संगम आहेत, बावडी आहेत, विहीर आहेत, या ठिकाणी अमावस्येच्या दिवशी केलं जाणारं स्नान आणि या नद्यांच्या तीरावरती केलं जाणारं पित्राप्रती कोणत्याही पद्धतीचं तर्पण किंवा पूजन हे अमावस्या तिथीला विशेष असे लाभप्रद किंवा फलदायी सदैव राहिलेलं आहे. त्यामुळे अमावस्या ही तिथी पितरांनासुद्धा एका प्रकारे किंवा तऱ्हेनेही समर्पितसुद्धा आहे. आता आपण येऊयात की वेळ अमावस्या किंवा या वर्षाची वेळ अमावस्या खास करून एवढी चांगली मानली का नाही गेली.
पहा, नवग्रहामधल्या प्रत्येक ग्रहाला कुठे ना कुठे महत्त्व हे निश्चितपणे आहेच आहे. नवग्रहामध्ये जेवढे शुभ ग्रह मानले गेलेले आहेत त्यातले सर्वात शुभ ग्रह हे बृहस्पती आहेत, म्हणजेच गुरुदेवता आहेत. आणि याचबरोबर शुक्रदेवता हे सुद्धा शुभग्रह मानले गेलेले आहेत. आता शुक्रदेवता यांचं अधिकार, यांचं प्रभुत्व किंवा वर्चस्व हे कलियुगामधल्या प्रत्येक व्यक्तिरेखेवरती हे निश्चितपणे प्रबळ पद्धतीने आहे. आणि हेच शुक्रदेवता येणाऱ्या 14 डिसेंबरला अस्त होत आहेत. हे सुद्धा कुठेतरी मेन रिझन आहे की एखाद्याच्या पत्रिकेला सपोज इतर ग्रहांचं पाठबळ चांगलं नसेल, परंतु एकमात्र शुक्र जर पत्रिकेला चांगला एखाद्याच्या असेल किंवा तुम्हा आम्हाच्या पत्रिकेमध्ये असेल तर हा शुक्र देवता म्हणजे शुक्र ग्रहसुद्धा येणाऱ्या 14 डिसेंबरला हे अस्त स्वरूपामध्ये होत आहेत, म्हणजेच त्यांचा लोप पावत आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठे अनेक अशा घडामोडी किंवा अनेक अशा घटना ज्यांच्या पत्रिकेमध्ये ग्रहांचं तारांगण किंवा ताराबळ हे व्यवस्थित नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये पत्रिका ही व्यवस्थित नसेल अशा व्यक्तिरेखांच्या आयुष्यामध्ये पडताना किंवा विशेषतः शनीच्या राशीवरती प्रभाव पडताना या अमावस्या तिथीला पाहण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपण केलं काय पाहिजे, मुळामध्ये आत्तापर्यंतच्या अनेक भागामध्ये अमावस्या तिथी असेल किंवा कोणत्याही पद्धतीच्या महत्त्वाच्या काही रात्री असतील यावरती मी सदैव तुम्हाला ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. मग या अमावस्या तिथीला आपण केलं काय पाहिजे, तर सर्वप्रथम आहे की तुम्हाला जर माहिती असेल की तुमच्यावरती किंवा तुमच्या घरातल्या कुठल्या व्यक्तिरेखेवरती जर बाहेरचे प्रयोग किंवा करणी बाधा अशा काही गोष्टी असतील किंवा काही व्यक्तिरेखा असे आहेत की त्यांचे दुश्मन किंवा त्यांच्याशी शत्रुत्व ठेवणारे त्यांचे वैरी हे सातत्याने कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये तंत्रप्रयोग एखाद्या घरावरती करत राहतात. म्हणजे अनेकशे घरं तर असे सुद्धा आहेत की प्रत्येक अमावस्येवरती किंवा अमावस्येला कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचे त्यांचे शत्रू त्यांच्यावरती घातपात घडवण्याचे योग तंत्रक्रियेद्वारे हे सदैव करत राहतात, ज्याला कुरघोड्या म्हणूयात. तर आपण अशा वेळी केलं काय पाहिजे, तर आपण कोणत्याही पद्धतीची रिस्क घेताना ही खऱ्या अर्थी शांत डोक्याने विचारपूर्वक निर्णय घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थी तर रिस्क घेऊच नाही. अमावस्या तिथी किंवा अमावस्याचा दिवस हा पूर्णतः जर विचार केला, आपल्या जर समजा पत्रिकेला ग्रहमान चांगलं नसेल, तुम्हाला जर या गोष्टी माहिती असतील की तुमच्यावरती बाहेरचे प्रयोग किंवा करणीसारखे प्रयोग झालेले असतील किंवा तंत्रप्रयोग तुमच्या घरादारावरती झालेला असेल, तर प्रथम चरण आपलं कर्तव्य आहे की संपूर्णतः दिवस शांततेने व्यतीत करणे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की चंद्रदेवता हे आपल्या मनाचे कारकत्व ठेवणारे ग्रह हे आहेत आणि चंद्रदेवता जर अमावस्याच्या तिथीलाच खऱ्या अर्थी जर ते प्रभुत्व हे व्यवस्थित ठेवत नसतात त्या त्यावेळेस आपल्या मनाची कुठे ना कुठे अस्ताव्यस्ता हे होताना दिसते. त्यामुळे आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. मग यासाठी आम्ही करू काय शकतो, अमावस्या तिथीला जेवढे काही महत्त्वाचे निर्णय आहेत, काही महत्त्वाचे कार्य आहेत, हे खऱ्या अर्थी तर करू नये. कुठेतरी एखादी मोठी रिस्क घ्यायला तुम्ही जात असाल किंवा अननोन ठिकाणी तुम्हाला जायचं असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला डाऊटफुल असाल की हे कार्य करावे की न करावे, निश्चितपणे हे सर्व कार्य अशा उद्भवणाऱ्या स्थिती या तुम्हाला पोस्टपोन करायच्या आहेत. या दिवशी विशेषतः कोणतीही रिस्क खऱ्या अर्थी घ्यायचे नाही. हा दिवस आपण कशा रीतीने व्यतीत केला पाहिजे. अनेक वेळा अशा गोष्टी उद्भवतात घरामध्ये, जर आपल्याला किंवा तुमच्या अंगामध्ये सामंजस्याची भूमिका आहे, आम्ही हे सुद्धा पाहिलेलं आहे की अमावस्यासारख्या तिथीला घरामध्ये एखादा व्यक्तिरेखा जर समजूतदार असेल, सहनशीलता असेल, परिस्थितीचं जाण गांभीर्य जाणीव ठेवणारा जरी असेल, परंतु घरातील इतर व्यक्तिरेखा अमावस्येच्या तिथीला कुठे ना कुठे बिघडलेले दिसतात. अचानकपणे होणारे बदलाव, अचानकपणे होणारे भांडण तंटे, अचानकपणे होणाऱ्या कोणत्या ना कोणत्या घटना, अनेक वेळा व्यक्तिरेखा या सर्व गोष्टींनी व्यतीत होतात आणि त्यांचं आयुष्य कुठे ना कुठे ते सॅक्रिफाईस करतात आणि दोष देवतांना किंवा देवाला देतात. परंतु तत्पूर्वी हा सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे की कोणताही व्यक्ती असो, स्त्री असो किंवा तुमच्या भावकीतला व्यक्तिरेखा असो, कॉम्पिटिटर असो किंवा तुमच्या मित्र कंपनीतला असो, जर तुमच्यावरती तंत्रक्रिया करत असेल तर या तंत्रक्रियेपासून आपण आपल्या सहित परिवाराचं संरक्षण करणं हे प्रथम चरण आपलं कर्तव्य असलं पाहिजे. मग याचसाठी संपूर्ण दिवस शांततामय दिवस व्यतीत करणं खूप महत्त्वाचं आहे. आवश्यक असेल तेव्हाच बोला, नसेल तर सर्वात बेस्ट आहे की तुम्ही मौन धारण करा, हे सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही जवळच्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीचं दर्शन अमावस्येच्या तिथीला खास करून सकाळी उठल्याबरोबर घेणे हे सुद्धा सटीक प्रयोग मानला गेलेला आहे. अनेकशे होणारे बाधा, ग्रहांची असलेली कोणतेही भय किंवा अचानकपणे उद्भवणारी चुकीची परिस्थिती याच्यातनं बजरंगबली देवता त्यांच्या दर्शन मात्राने, म्हणजेच बजरंगबली महाराजांना तुम्ही ज्या ज्यावेळेस दर्शनाला जाता त्यांना तेल असेल, रुईच्या पानांची माळ असेल किंवा त्यांच्याप्रती समर्पित केलं जाणारं एखादं फूल जरी असेल, जर तुम्ही अमावस्या या तिथीला सकाळी उठल्याबरोबर शुचिर्भूत होऊन जर बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची शरणागती घेत असाल, पाया पडत असाल, तर अनेकशे होणारे दुर्घटना किंवा दुर्योग हे बजरंगबलीच्या दर्शनाने अमावस्या तिथीच्या खास करून हे टळतातच टळतात. त्यामुळे विशेषतः प्रयोग तुम्ही हा सुद्धा करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये बजरंगबाणचा पाठ करणे हा सुद्धा सटीक प्रयोग आहे. अनेक साधक असे आहेत जे प्रत्येक अमावस्येला त्यांच्या घरामध्ये बजरंगबाणचे पाठ हे सिद्ध करतात. भलेही 108 वेळा सिद्ध करून झालेला असेल. काही साधक असे आहेत जे अमावस्याच्या तिथीला 108 पाठ सिद्ध करतात. काही व्यक्तिरेखा सिद्ध केल्याच्या नंतर अमावस्या तिथीला 51 पाठ हे सिद्ध परत एकदा करतात. असे सुद्धा काही साधक आहेत. याचबरोबर तुम्ही चंडी कवच असेल किंवा तुमची इष्टाराध्य देवतेचं एखादं स्तोत्र कवच हे सुद्धा तुम्ही अमावस्येच्या तिथीला घरामध्ये म्हणावे. आणि विशेषतः सायंकाळ असेल, रात्र असेल, अशा वेळी कुठे तर आपण म्हणूया की म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि मनावरती कंट्रोल, ज्याला डोक्यावरती बर्फ आणि जिभेवरती साखर घेऊन चालणे खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय निश्चितपणे तुम्ही त्या समजून घेत असतात. कारण काय आहे की घटना जर घडणार असेल आणि विशेषतः जर तंत्रप्रयोग केल्याच्यानंतर अमावस्या तिथीला जर एखादी घटना घडवून आणायची असेल तंत्रकारांना किंवा तंत्र करणाऱ्या व्यक्तिरेखेला, जर तुमच्या मनावरतीच तुमचा ताबा नसेल, कंट्रोल नसेल, देवी देवतांचं सुरक्षा कवच तुम्हाला सिद्ध नसेल, तुमच्या अवतीभोवती नसेल, घरामध्ये सिद्ध नसेल, तर नाहकपणे चांगला व्यक्तिरेखासुद्धा अशा होणाऱ्या दुर्घटनांचा बळी हा पडू शकतो. त्यामुळे वाहन चालवताना असेल, नको त्या ठिकाणी जाणं असेल, अननोन प्लेसेसवरती असेल, पाणवट किंवा ज्याला म्हणू पाण्याचे जिथे क्षेत्र असतात, जुन्या विहिरी असतात, काही ठिकाणी जलाशयाचे पात्र असतात किंवा असे काही क्षेत्र असतात, ज्याच्यामध्ये जाणं किंवा यांच्या जवळ जाणं हे शक्यतो टाळलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर कोणत्याही पद्धतीची रिस्क घेणं, अननोन पर्सनला मीटिंगला जाणं किंवा ज्या लोकांवरती तुम्हाला डाऊट आहे अशा लोकांशी भेटणं अमावस्येच्या दिवशी हे टाळलं पाहिजे. त्याचबरोबर लोकांच्या घरी जेवण करणं विशेषतः अमावस्येच्या तिथीला हे सुद्धा प्रामुख्याने टाळलं गेलं पाहिजे. असे ह्या बेसिक आहेत, परंतु खूप महत्त्वाच्या आणि जीवनावरती खूप मोठा इफेक्ट पाडणाऱ्या या गोष्टी आहेत, त्या आपण फॉलो करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आणि याचबरोबर हा सुद्धा प्रयत्न करा की तुमच्या घरामध्ये तुम्ही बसून इतर दिवशी ना सही, परंतु अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी एखादं दैवी स्तोत्र किंवा कवच हे अवश्यपणे सिद्ध करा. याचा लाभ घरातील एखादा व्यक्तिरेखा किंवा जो मुख्य व्यक्तिरेखा आहे तो जरी करत असेल ना, तर त्याचा लाभ त्याच्या संपूर्ण परिवाराला, त्याच्या मुलाबाळांना, त्याच्या पत्नीला, त्याच्या आईवडिलांना याचा लाभ मिळतोच मिळतो, हे 100% खरं आहे. त्यामुळे प्रयत्न करा या अमावस्येच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी फॉलो करण्याचा. आशा आहे आजच्या भागामध्ये इतर भागाप्रमाणेच काहीतरी विशेष माहिती तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणारी तुम्हाला लाभलेली असेल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.